आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली पूरपरिस्थिती भागाची पाहणी, नागरिकांना दिला आधार. संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका सर्व अधिकारी यांची तातडीने बैठक मंगलधाम येथे घेतली होती. सदर बैठकीत अधिकारी यांची पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवणे कामी जबाबदारी सोपवली होती. त्याबाबत आढावा घेऊन सर्वांनी सतर्क राहून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सहकार्य करण्याबाबत सूचित केले आहे. निवारा केंद्र, स्थलांतरसाठी वाहन यंत्रणा, पिण्याच्या पाण्याची सोय इत्यादी बाबत नियोजन करण्यात आले आहे. त्यानंतर अधिकारी समवेत सांगलीवाडी व सांगलीतील पूरस्थिती भागात जाऊन समक्ष पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधताना पूरपरिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, प्रशासन आपल्याबरोबर कोणत्याही परिस्थितीत असणार आहे असे यावेळी सांगितले. आयुक्त स्वतः नागरिकांना भेटत असल्याने नागरिकांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. प्रशासनास सहकार्य करण्याचे आश्वासन नागरिकांनी देऊन स्वतःहून स्थलांतर होत असल्याचे देखील सांगितले आहे. सांगलीतील सांगलीवाडीमधील धरण भाग, कदमवाडी इत्यादी ठिकाणी तर सांगली येथील पाटणे प्लॉट, करणार रोड इत्यादी ठिकाणी पाहणी केली आहे. नागरिकांना संभाव्य पूरपरिस्थितीबाबत सूचना दिल्या आहेत. यावेळी अति आयुक्त रविकांत अडसूळ, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे इत्यादी उपस्थित होते.